तर बघा, चारशे पासष्टचे वीस टक्के बरोबर किती टक्के, हा शेकडेवारीचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न सोडवण्याची अतिशय साधी सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा काय करून घ्यायचं, चारशे पासष्ट हे खाली लिहून घ्यायचं. चारशे पासष्ट हे चे जे असतं ते चे म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. चारशे पासष्टचे वीस टक्के, आता हे वीस लिहून घ्यायचं आणि टक्के जे असतं ते वीसच्या खाली शंभर लिहून घ्यायचं. आता हा हे गणित सोडवून टाकायचं. या शून्याला हा शून्य गेला, बे एक बे, बे पंचे दहा, तर पुन्हा पाचने याला भाग लावायचा, पाच नव्वे पंचेचाळीस, राहिला एक, पाच त्रिक पंधरा. तर याचं काय उत्तर आलं, त्र्याण्णव. तर हे ज्याचं फायनल उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न सेम प्र-, सेम प्रश्न आहे तो सुद्धा. बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती टक्के. आता बाराशे काय करायचं, लिहून घ्यायचं, गुणुले चे म्हणजे गुणुले असतंय. आता पंधरा टक्के, पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर. ओके, त्यानंतर काय करायचं, आता याला भाग लावायचा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा आणि पाच शून्य शून्य. आता या शून्याला हा शून्य गेला, बे एक बे, बे सख बारा शून्य बरोबर साठ गुणिले तीन, याचं उत्तर आलं एकशे ऐंशी. तर हे अशा पद्धतीनं सोडवायचं. आपण कसं सोडवलं, बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती, म्हणजेच बाराशे खाली लिहून घेतलं, चे म्हणजे गुणाकाराला, त्यानंतर पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर आणि त्यानंतर हे समीकरण सोडवून घेतलं तर याचं उत्तर आलं एकशे ऐंशी. पुढचा प्रश्न, आता पुढचा प्रश्नही तसाच आहे पण थोडासा वेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. आता इथं काय विचारलं आहे आपल्याला लक्षात घ्या, एकशे पंधरापैकी शेहेचाळीस. आता इथं एकशे पंधरापैकी आपल्याला शेहेचाळीस ही संख्या दिली आहे, तर किती टक्के हे विचारलं आहे. एकशे पंधरापैकी शेहेचाळीस म्हणजे किती टक्के. तर साधी सोपी पद्धत आहे. जर प्र-, प्रश्नामध्ये पैकी हा शब्द दिला असेल तर पैकीच्या अगोदरची संख्या ही छेदात लिहून घ्यायची एकशे पंधरा, आणि जी पैकी नंतरची जी संख्या आहे ती अंशामध्ये लिहून घ्यायची, म्हणजे शेहेचाळीस भागिले एकशे पंधरा गुणिले शंभर, साधं सोपं. आता हे समीकरण सोडवून टाकायचं. पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, इथं खाली तेवीस आलं, वर शेहेचाळीस आलं, तेवीस एके तेवीस, ते तेवीस दोन्ही शेहेचाळीस.
दोन गुणिले वीस बरोबर चाळीस, तर याचं उत्तर आलं चाळीस टक्के. पुढचा प्रश्न, आता आपण जसा प्रॉब्लेम सोडवला त्याच पद्धतीचा हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. तर पैकी हा शब्द आलेला आहे म्हणून आपण काय करायचं तर पाच हजार चारशे हे छेदामध्ये लिहून घ्यायचं आणि दोनशे सोळा ही संख्या अंशामध्ये लिहून घ्यायची. प्रश्न काय आहे तर पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा म्हणजे पाच हजार पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा किती टक्के आहे, तर हे सोडवून घ्यायचं आपण. पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा म्हणजे दोनशे सोळा भागिले पाच हजार चारशे, याला फक्त गुणुले शंभर करायचं, आपलं उत्तर येऊन जाईल. ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, आता याला भाग जाईल अठराने, अठरा त्रिक चोपन्न, अठरा एके अठरा आणि अठरा दोन्ही छत्तीस, तीन एके तीन, तीन चौक बारा बरोबर चार टक्के, म्हणजेच पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा म्हणजे चार टक्के असेल. पुढचा प्रश्न, आता काय दिलंय बघा, यमचे अठरा टक्के म्हणजे यम म्हणजे एक एक्स ही संख्या आहे, यम ही संख्या आहे, तिचे अठरा टक्के बरोबर चारशे पन्नास आहे. तर यम काढण्यासाठी सांगितलं आहे आपल्याला. तर जसं समीकरण दिलं आहे आपल्याला सुरुवातीला त्यांनी तसं मांडून घ्यायचं. इथं लक्षात नेहमी ठेवायचं, चे म्हणजे गुणाकार असतो आणि हे टक्क्याचं जे चिन्ह आहे अठरा टक्के, अठरा टक्के म्हणजे अठरा भागिले शंभर, तर यम गुणुले अठरा भागिले शंभर बरोबर चारशे पन्नास. आता हे आपलं समीकरण झालं. ओके, तर आता काय करायचं, हे चारशे पन्नास आहे असं ठेवायचं. तर हे जे प्र हे जे समीकरण आहे हे उजवीकडं आणायचं, म्हणजे उजवीकडं आल्यानंतर गुणाकार असल्यामुळं भागाकार असल्यामुळं ते उलटं होईल, शंभर भागिले अठरा गुणिले यम, बरोबर आहे. तर आता याला भाग लावायचा, नऊ दोन्ही अठरा, नऊ पाच पंचेचाळीस आणि नऊ शून्य शून्य. आता इथं दोन राहिलं, बेचा पाडा बे पंचे दहा आणि बे शून्य शून्य. तर आता हे पन्नास आणि हे पन्नास आणि हे पन्नास यांचा गुणाकार करायचा, बरोबर येईल दोन हजार पाचशे. तर अशा पद्धतीनं हा प्रॉब्लेम सोडवायचा. पुढचा प्रश्न, आता हा जो प्रॉब्लेम आहे तो वरच्या प्रॉब्लेमसारखाच सेम आहे, आता सारखंच करून घ्यायचं. एक्सचे वीस टक्के बरोबर एकशे ऐंशी, म्हणजे एक्स ही संख्या आहे तिचे वीस टक्के म्हणजे एकशे ऐंशी आहे. तर एक्स ही संख्या किती असेल, म्हणजे एक्सचे वीस टक्के बरोबर एकशे ऐंशी, तर शंभर टक्के किती असेल हे आपल्याला काढण्यासाठी सांगितलं आहे. आता सारखं लिहून घ्यायचं, एक्स गुणुले वीस भागिले एकशे ऐंशी हे एक समीकरण झालं बरोबर एकशे ऐंशी. तर आता हे जे आहे ते या बाजूला न्यायचं, म्हणजेच एकशे ऐंशी हा सेम राहील गुणुले शंभर भागिले वीस. या शून्याला हे शून्य गेले, हा शून्य गेला, बे एके बे, बे नव्वे अठरा, तर नऊ गुणुले शंभर बरोबर नऊशे, तर ह्याचं नऊशे उत्तर येईल. बघा पुढचा प्रश्न, बाराशे गुणुले आठ भागिले शंभर बरोबर चारशे गुणुले एक्स छेद शंभर, बरोबर आहे. तर आता काय करायचं, हे चारशे गुणुले एक्स छेद शंभर गुणुले शंभर भागिले बाराशे गुणुले आठ, हे सेम प्र समीकरण आपण ह्या बाजूला आणलं. तर आता हे आपण सोडवायचं. ह्या शंभरला हे शंभर गेले, ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गेले, चार चारने ह्या आठला भाग झाला दोन आले, त्यानंतर बार दोन्ही, तर आता हे फक्त बारा आणि दोन राहिलं, तर ह्यांचा गुणाकार करायचा, बार दोन्ही चोवीस, तर ह्याचं उत्तर आलं चोवीस, म्हणजेच बाराशेचे आठ टक्के बरोबर चारशेचे चोवीस टक्के. पुढचा प्रश्न, आता बघा पहिल्या प्रॉब्लेमसारखाच हा पण प्रॉब्लेम आहे. आठशेचे पंधरा टक्के बरोबर चोवीसशेचे किती टक्के दिले. पहिल्यांदा हा प्रॉब्लेम समजून घ्यायचा, जसा पहिला प्रॉब्लेम आहे तसंच सोडवायचं आहे. आठशेचे पंधरा टक्के, आठशे, आठशेचे म्हणजे गुणाकार पंधरा, पंधरा पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर बरोबर चोवीसशे, तर किती टक्के. तर बघा आता सारखाच आपण प्रॉब्लेम सरळ खाली लिहून समीकरणामध्ये मांडून घ्यायचा. आठशे चे म्हणजे गुणाकार पंधरा भागिले शंभर बरोबर चोवीसशे, किती टक्के, चोवीसशे गुणुले किती टक्के, एक्स छेद शंभर. ओके, तर आता ही बाजू या बाजूला आणायची आपण, म्हणजेच काय होईल, चोवीसशे गुणुले एक्स भागिले शंभर गुणुले शंभर भागिले हे आठशे गुणुले पंधरा. तर आता हे सरळ सोडून घ्यायचं. ह्या शंभरला हे शंभर गेले, ह्या दोन शून्यला हे दोन शून्य गेले, त्यानंतर ह्या आठने ह्याला भाग तीनचा भाग लागला आणि ह्या तीननं ह्या पंधराला भाग लावला, तर उत्तर येईल पाच टक्के. तर आठशेचे पंधरा टक्के बरोबर चोवीसशे किती टक्के असेल, तर पाच टक्के असेल. तर चला पुढचा प्रश्न बघू. मित्रांनो हा अतिशय सोपा प्रश्न आहे. सत्तरचे पन्नास टक्के बरोबर किती, तर काय करायचं आपण सत्तर लिहून घ्यायचं. चे म्हणजे गुणाकार हे तुम्हाला माहीत झालेलं आहे. तर गुणुले चे पन्नास टक्के म्हणजे पन्नास भागिले शंभर. तर सरळ सरळ भागा भागाकार करायचा. पन्नास एके पन्नास, पन्नास दोन्ही शंभर आणि दोन न सत्तरला भाग लावल्यानंतर पस्तीस येतं, म्हणजेच पन्नास सत्तरचे पन्नास टक्के बरोबर पस्तीस टक्के.